नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की ज्या ज्या शेतकऱ्यांना दोन हजार पंचवीसमध्ये शेवग्याची लागवड करायची आहे त्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा होतो की बियाणं कोणतं घ्यावं, कोणत्या जातीचं घ्यावं आणि खात्रीशीर बियाणं कुठून मिळावं हा प्रश्न सतावतो. बरेच शेतकरी असे आहेत की त्यांनी बियाणं वगैरे मागवतात ऑनलाईन किंवा एखाद्या शेतकऱ्याकडून वगैरे घेतात, पण काय होतं की ते बियाणं उगवून येत नाही, उत्पन्न म्हणावं तसं भेटत नाही आणि बियाण्यामध्ये व्हॅरिएशन वगैरे खूप जाणवतात. एका झाडाला भरपूर शेंगा येतात तर काही झाडांना शेंगाच येत नाहीत किंवा फुलगळ वगैरे भरपूर प्रमाणात होते आणि एकसारखेपणा बियाण्यामध्ये दिसत नाही. त्यामुळं बरेच शेतकरी नाराज होतात आणि आहे तो त्यांचा शे शेवग्याचा प्लॉट वगैरे काढून टाकतात. त्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान नाही न व्हावं आणि त्यांना बियाण्याबाबत कशी फसवणूक वगैरे होती ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं की बरेचसे आता प्रसारमाध्यमांमध्ये आमच्याकडे हे कंपनीचं बियाणं आहे, ह्या जातीचं बियाणं आहे, त्याला एवढ्या एवढ्या शेंगा लागतील असं वगैरे हे सांगून बऱ्याचशा शेतकऱ्यांची फसवणूक केल्या जाते आणि मार्गदर्शन वगैरे काही करत नाही. नंतर बियाणे विकून मोकळं होतात, पैसे कमवतात आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन वगैरे काही करत नाही. शेतकऱ्यांना पण काय होतं की नवीन असतात शेतकरी शेवगा शेतीमध्ये, त्यांना काही त्याबद्दल माहीत नसतं. त्यामुळं सध्या ही फसवणूक भरपूर मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळं आपला हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देशच तो आहे की शेतकरी बियाण्यामध्ये फसवणूक व्हावी नाही शेतकऱ्यांची आणि त्यांना खात्रीशीर बी मिळावं आणि त्यांचा प्लॉट एकंदरीत चांगल्या पद्धतीने यावं. आपल्या व्हिडिओचा तोच उद्देश आहे. तर शेतकरी मित्रांनो, बियाणे खरेदी करताना पद तुम्ही प्रत्यक्ष प्लॉटवर जाऊनच बियाणे खरेदी करा. काय होतं, आजकाल बरेच जण सांगतात की एखाद्या दोन चार झाडाचा फोटो अपलोड करतात आणि सांगतात की याला दोनशे शेंगा लागल्यात, त्याला तीनशे शेंगा लागता लागल्यात. मग शेतकरी काय होतो, त्या ते व्हिडिओ वगैरे बघून फसल्या जातो आणि त्यांच त्या त्यांच्याकडून समजा एक्स वाय झेड कोण असेल त्यांच्याकडून बी खरेदी करतात आणि मग त्यामध्ये त्यांची फसवणूक होते. नंतर बियाणे खरेदी केल्यानंतर मार्गदर्शन वगैरे काय भेटत नाही. पैसे क पैसे मग क बियाण्याचे पैसे घेतल्यानंतर शेतकऱ्यांची फसवणूक करतात आणि परत काय मार्गदर्शन वगैरे काय करत नाही. असे बरेच शेतकऱ्यांच्या केसेस आता वाढलेत. त्यामुळं आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना जे नवीन शेवगा लागवड करणार आहेत दोन हजार पंचवीसमध्ये किंवा याच्या अगोदर ज्यांनी केलेलं आहे, ज्यांची फसवणूक झालेली आहे, ह्या व्हिडिओचा सांगण्याचा उद्देशच तो आहे, बनवण्याचा उद्देशच तो आहे की शेतकऱ्यांची फसवणूक वगैरे होऊ नये. त्यामुळे तुम्ही शेवगा लागवड करणार असाल तर शक्यतो शेतकऱ्याच्या प्लॉटवर जा किंवा जिथून तुम्ही बी घेणार असाल दुसरीकडून कुठून ते बी व्यवस्थित खात्री करून घ्या. त्याचं प्रत्येक झाडाला शेंग किती येते, काय येते सगळं पाहून घ्या. झाडामध्ये विविध विविधता व्हॅरिएशन वगैरे काय दिसतं का ते पाहून घ्या. आणि तर हे सगळं पाहूनच तुम्ही बी खरेदी करा. काय होतं, शेतकरी आपला बियाणं घेतो, सहा महिने लावतो, त्याची निगा वगैरे राखतो, सगळं झाड वगैरे व्यवस्थित येतं, पण त्याला नंतर उत्पन्नच भेटलं नाही किंवा झाडाला शेंगाच लागलं नाही तर तो नाराज होतो आणि त्याचा एवढा सगळा खर्च प्लस दिवस वाया जातात. त्याच्यामुळं हा व्हिडिओ पाहूनच समजा नाही का सगळं व्यवस्थित तुम्ही या व्हिडिओचं जे मी सांगतो तेवढं हे टिप्स वगैरे फॉलो करूनच बियाणे खरेदी करताना तुम्ही तसं करा. शेतकऱ्याच्या शक्यतो बांधावर जा, व्यवस्थित सगळी माहिती वगैरे घ्या, प्रत्येक झाड पाहून घ्या, व्हॅरिएशन वगैरे काय दिसतं का तुम्हाला, प्रत्येक झाडामध्ये एकसारखेपणा दिसतोय का, आणि तर पाहूनच तसं वगैरे सगळे पाहून बियाणे खरेदी करा. तर आपल्या आजच्या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश तोच होता की शेतकऱ्यां बरेचसे शेतकरी फसल्या जात आहेत, त्यामुळं तसं न होता व्यवस्थित तुम्ही बियाण्यांची खात्री करा आणि तरच मग बी घ्या. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.